Hi guys, welcome back to
Two.
मित्रांनो, स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये.
लाव रे.
तर मी आहे तुमचा डी एस के आणि आमचा आता कॅमेरा सेटअप लागलेला आहे लागलेला आहे कॅमेरा सेटअप. काही नाही, आज नॉर्मल शूट करतोय.
लाव
काय लावायचं? कॅमेरा लावला
देखिए, एक तो बेसिक ट्रिक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, पांच हजार लौटे दिख जाए।
काही असं आम्ही टेलिप्रॉम्प्टर बनवलंय. ओके हो ना? हो. तर याला शूट चालू आहे, शूट करणार आहे कॅमेरामॅन सुदर्शन देशमुख के साथ में.
दीपक थांब सुदर्शन.
चला तर शूट झाल्यानंतर परत भेटूया.
साईनअप करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला खूप सारे टास्क दिसतील, ते टास्क तुम्हाला पूर्ण करायचे आहे किंवा तुम्हाला तुमच्या मित्रांना किंवा तुमच्या नातेवाईकांना सुद्धा हे ऍप्लिकेशन शेअर करून तुम्ही पैसे कमवू शकता. तर टास्क पूर्ण
तर
बेकार है भैया, मैं तो टूट गया।
काही नाही मित्रांनो, आम्हाला भूक लागलेली आहे,
काय आलं?
भूक लागली मला.
भूक लागली.
हो.
वेफर, लोकमतचा वेफर, ही बॅग आणि मी एकदम साधा सिंपल आहे चपलावरती. हा मित्रांनो, आज आम्ही काहीतरी बघितलेलं आहे आणि हे काय आहे? तर मित्रांनो, आम्ही आज काहीतरी बघितलं, तुम्हाला काहीतरी दाखवतो, बघू शकता. ए सुदर्शन, हे बघा काय असेल बरं, सांगा बरं.
पथारी मगर आहे, लाकडो आहे.
हा सापाचं पिल्लू आहे, पण सुदर्शन सर म्हणताय गांडूळ आहे. मला तर वाटत नाही, कारण की त्याला हात लाव दीपक एकदा हात लाव लाव. हे बघा,
<laughs> ये
तर हा सापच आहे. त्याला खेळतोय का? हे इकडे येत नाही त्याच्यावर तो.
तर काय केलं पाहिजे यासोबत मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं?
काही नाही, बाहेर उचलून टाकायचं त्याला.
मा म्हणजे मारा बिराचा प्लॅन नाही इथला आम्ही आता गरीब आहे मित्रांनो, असं काही घरी करू नका बरं, आम्ही करतोय तसं.
ए मारू नका त्याला रे, गरीब आहे रे. आम्ही येणार नाही त्याच्यामध्ये, तो तो बिलकुल येणार नाही, येणारच नाही त्याच्यामध्ये.
ये ना, ये रे भाई, ये ये भाई, आपण सर्प मित्र नाही पण तू ये भाई. अरे ये, आला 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 आला.
आला आला आला. पॅक कर पॅक कर पॅक कर पॅक कर पॅक कर. Wow, so nice. हे बघा, ते पॅक केलं.
तर बघू शकता आम्ही कसं पकडलं याला.
आम्ही सापाचा रेस्क्यू केलेला आहे. हा आम्ही याला बाहेर नेऊन टाकणार आहे आता. तर चला आता याला बाहेर नेऊन टाकूया आपण. दिसतोय तुम्हाला सापाचं पिल्लू.
दिसतोय तुम्हाला?
चल लवकर त्याला बाहेर नेऊन टाक, कारण की काय माहिती त्याला हवा नाही भेटली ना तो गचकून जाईल.
जिवंत आहे बरं.
दम्मन दम्मन दीपक, बा पलीकडे टाकून दे. तर आम्ही इकडे टाकणार आहे याला.
पडला ते बा दिसला तो हा वाला. हा नाली जास्त वेळ दाखवत नाही ना तुम्ही मसान.
तर आम्ही सापाला वाचवलं आता.
वाचवलं नाही, बाहेर आणून टाकले. चल, आधीच वाचलेला होता तो.
पाया बिया खाली आला, पाया खाली आला असता म्हणून वाचवलं सापाला.
हो. चला, आम्ही तुम्हाला दोन मिनिटात भेटतो परत.
धरा त्याला, धरा. घे पॅन्टीत टाकायचं का त्याच्या? घे घे.
अजून एक आता वस्तू सापडली आमच्या.
त्या मामालाच पकडून देऊ.
हे बघा, अजून एक वस्तू सापडलेली इथं.
वस्तू नाही ती. हे मारू नको, मारू नको.
मार नका रे, जिवंत प्राणी येतो. हे बघू शकता, एवढी दुर्दैव अत्यंत बिकट परिस्थिती आलेली. आधी साप, आधी साप आणि आता आज निघलेला खेकडा.
माँ खराब हो जाएगा, मैं माँ
आम्ही या प्राण्यांमध्ये राहतो इथं.
आमचं हे घर आहे, आमचं ऑफिसच झूचं ऑफिस बनलेलं आहे.
अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा.
आता याला बाहेर कसं न्यावं मित्रांनो? रुपाईस.
आधी सापानंतर आता निघला खेकडा.
यानंतर काय होणार आहे ते नेक्स्ट नेक्स्ट टॉपिक.
ने यानंतर पण काही निघू शकतं, सांगता येत नाही.
हे झालं, पकड.
आधी
काय करू?
बाहेर बाहेर घे.
आधी साप, आधी साप निघला, आता खेकडा निघला.
असं हलवत जाय, अंगावर येईन.
काय करावं बरं मित्रांनो?
हो क्या अपनी पर? अब मैं बोलता हूँ तेरे को, मिल मेरे को कहीं बाहर.